नमस्कार, मी Dinesh Wakode, V B Indian history news चॅनलचा संपादक. आज माझ्यासोबत फारच खास व्यक्ती आहे आणि ते व्यक्ती म्हणजे आमचे लाडके प्रकाश मामा आहे. त्यांचं संपूर्ण नाव त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण आणि त्यांचा जीवनातला काय इतिहास झालेला आहे, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये काय काय केलेलं आहे, असे वै वैशिष्ट्य व्यक्ती आहेत. आणि आज आम्ही ह्यांना भेटायला, मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया की एक सर्वसाधारण सामान्य माणसाचं बद्दल कोण इंटरव्ह्यू घेत असेल का, तर आम्ही घेतो आणि त्यांच्याबद्दल जाणून घेऊया की त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काय विशिष्ट केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांची मुलाखत घ्यायला आलो आहो. तर मामा नमस्कार, आपलं संपूर्ण नाव बोला मला.
नमस्कार. माझं नाव प्रकाश श्रीनिवास कौजलगीकर.
अच्छा मामा, आम्ही आज तुमच्याकडे मुलाखत घ्यायला आलो आहे. तर माझं म्हणणं असं आहे की आज अनेक वर्ष झालेत असे आणि आम्ही तुम्हाला लहानपणापासून ओळखतो आणि आज तुमचं वय झालेलं आहे.
हां. हं.
तर मला फारच दिवसापासून तुम्हाला भेटायची इच्छा होती आणि तुम्ही आम्हाला वेळ दिली तुमची महत्त्वाची, त्याबद्दल आम्ही फार अभिनंदन मानतो. आणि एक तुम्ही वेळ दिल्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे आम्ही आम आपले हार्दिक स्वागत करतो V B Indian history news चॅनलमध्ये.
हां.
आणि आपण काही आपल्या जीवनाबद्दल आम्हाला खास काही अमूल्य घटना आणि काही गोष्टी तुमच्या घडल्या असतील त्याबद्दल आम्हाला सांगावं.
म्हणजे माझा जन्म तसा पंढरपुरामध्ये झाला.
अच्छा, पंढरपूरमध्ये.
पंढरपूरमध्ये. आणि मा माझे वडील तिथे सॅनिटरी इन्स्पेक्टर होते महापालिके पंढरपूर नगरपालिकेत.
अच्छा.
तिथे माझं दहावीपर्यंत माझं शिक्षण तिथेच झालं.
अच्छा.
हां, त्याच्यानंतर मी मुंबईला आलो.
अच्छा.
मग मुंबईला मी आल्यापासून जवळजवळ तीस चाळीस पन्नास वर्ष मुंबईलाच होतो मी.
अच्छा.
चाळीस पन्नास वर्ष मी इलेक्ट्रॉनिक कंपनीमध्ये कामाला होतो एका.
अच्छा, इलेक्ट्रॉनिक कंपनीमध्ये.
Orson, Sony Sony Orson
हो sir. Sony, अच्छा, सोनी कंपनी.
सोनी कंपनीमध्ये कामाला होतो.
अच्छा.
तिथे T V as a T V technician, as a T V engineer म्हणून मी काम करत होतो.
अच्छा.
हां, मग आमची कंपनी बंद झाली नंतर.
हम्म.
त्याच्यानंतर मग मी इथे महाडमध्ये इथे आलो.
अच्छा,
आज जवळजवळ दहा बारा वर्ष झाली मला इथे येऊन महाडमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये तिथे आलो मी.
महाडमध्ये. म्हणजे महाड आपलं रायगड जिल्ह्यामध्येच येतं. अच्छा.
आणि जवळजवळ आता मला दहा बारा पंधरा वर्ष झाली मी इथेच आहे.
अच्छा, इथेच आहे.
हां, हे फार्म हाऊसचे सगळं मी हे देखरेख करतो त्या फार्म हाऊसची.
अच्छा. हम्म, हम्म.
तर मामांचं म्हणणं असं आहे, प्रकाश मामांचं, की त्यांचं फार्म हाऊस आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे हे देखरेख करतात आणि त्या निसर्गामध्ये ते राहतात आहे.
खूप या निसर्गात.
आयुष्यभर त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर काही कष्ट केले आहेत आणि त्या प्रकारे त्यांनी technician work, electronic technician works असे काही अनेक गोष्टी त्यांनी ज्यांच्या जीवनात केले आणि सोनी कंपनीमध्ये त्यांनी काम केलं. मग रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांनी इथे त्यांच्या वयाच्या, आज तुमचं वय किती असू शकतं
हां हा आज माझं पासष्ट वर्ष आहे माझे.
बघा, पासष्ट वर्षामध्ये त्यांनी एक म्हणजे विचार असा घेतला आहे की त्यांनी त्यांच्या म्हणजे जीवनात काहीतरी उत्तम जीवन जगलं पाहिजे आणि आरोग्याला जास्त लक्ष दिलं पाहिजे, म्हणून ते या फार्म हाऊसवरती आले आणि त्यांनी जास्तीत जास्त इथे लक्ष दिलेलं आहे.
जास्त दिलं पाहिजे.
तर
हो, आणि मी इथे एकटाच असतो, दुसरं कोणी नसतं. येऊन जाऊन म्हणजे घरचे लोक कधी येतात जातात, पण बहुतेक बारा महिने जवळजवळ मी एकटा एकटाच असतो.
अच्छा अच्छा, एकटेच.
ही सगळी जवा हे सांभाळायची जबाबदारी वगैरे मी हे करतो.
अच्छा, तर तुम्ही काय तुमच्या फार्मबद्दल काही आम्हाला वैशिष्ट्य काय काय तुम्ही झाडं लावली आहेत, काही काय केलेलं आहे असं आम्हाला दाखवू शकता का?
हो, बरीच झाडं आहेत.
हा, या ना.
चिक्कूची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, बदाम आहे, पेरू आहे, आंबे आहेत.
अच्छा, हां हां, अरे वा, पेरू पण, आंबे.
हां,
तर हे हापूस आंबे आहेत का?
हे हापूस आंबे, कलमी कलमी आंबे आहेत हापूस.
कलमी. आणि फुलांचेही झाडं लावले तुम्ही.
हो, फुलांची पण झाडं आहेत.
वर घे. <laughs> माशीचे पोळा लागलेला आहे, तेही तुम्ही करता का शेत?
हो. नाही, आता ते पाव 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 पाऊस वगैरे एवढं होता ना त्यावेळेस, त्यामुळे पक्षी वगैरे आता काय नाही.
हां हां,
आता हे साफ करून ह्याच्यावरती थोडा ग्रास वगैरे ठेवला की पक्षी इथे येतात.
अच्छा.
हां, हे
बघा तर तुम्ही बघू शकता कॅमेरामॅन की आज आपले प्रकाश मामा जिथे राहतात आहे तो एवढा निसर्ग वातावरण आहे, एवढं सुंदर वातावरण आहे. तुम्ही बघू शकता मागे त्यांचं घर आहे आणि तिथे डोंगर दिसतंय आणि अक्षरशः हा सुंदर वातावरण आहे. मला फारच आवडलेलं आहे. अशा निसर्ग रमणीय आणि थंड वातावरणामध्ये ते अक्षरशः आपलं जीवन जगतात आहे आणि ते आपल्याला दाखवत आहे. बघा हे कलमी आंबा आंबे आहेत, हापूस आंब्याचे झाड आहे
हे कमी आंबे ते आत्ता आहे ना,
आणि ते फार देखभाल करतात त्याची, आतुरतेने लक्ष देतात आहे सगळ्या गोष्टीला.
हे त्याच्या आंब्याचं झाड आहे हे.
हां,
ही चिक्कूची झाडं आहेत.
अच्छा, चिक्कूची झाडं.
ही सगळी चिक्कूची झाडं आहेत.
अच्छा, तर हे तुम्ही मध्यंतरी काय म्हणजे चिक्कूच्या खालती असं काय गोबरचं तुम्ही बोललेलं ना, काय काही विशेष तुम्ही त्या पद्धतीचं गोबर एक घालताय हे आंब्याच्या झाडांना, चिक्कूच्या झाडांना, तर काय प्र प्रक्रिया काय आहे ती?
हो हो, खत. हां हो. ती प्रक्रिया म्हणजे आम्ही जो हा जो हाचा जो कचरा होतो तो सगळा हे करून याची जी राख असते त्या राखेमध्ये शेणखत वगैरे मिक्स करून ह्या सगळ्या ह्या झाडांना खाली घालतो आम्ही.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे राख असते, काळी राख जी जळवतो आपण, त्याच्यामध्ये मिक्स करता, म्हणजे सगळं शेणखत ते प्रकारचं.
हां, काळी राख मिक्स करून. हां, ते मिक्स करून हे प्रत्येक झाडांना बुंद्याला.
आणि हां, ह्या झाडांना. हां.